नमस्कार, मी Mahesh Vichare. News Danka मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात दररोज ज्या घडामोडी होत असतात त्यातील अनेक घडामोडींच्या बातम्या होत नाहीत, त्यांची फारशी चर्चा होत नाही. या आणि अशा बातम्यांचं विश्लेषण News Danka च्या नव्या उपक्रमाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आपल्याकडून याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपण यावर जरूर व्यक्त व्हा. आपल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतील. सध्या मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange आझाद मैदानात आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या त्यांनी महायुती सरकारपुढे ठेवल्या असल्या तरी त्यांचा राग हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आहे हे लपून राहिलेलं नाही. या आंदोलनादरम्यान दोन आंदोलकांचा मृत्यू झाला. हा मृत्यू अर्थातच दुर्दैवी आहे. तो कुणामुळे झाला आहे असं अजिबात नाही, पण Manoj Jarange थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खुनी ठरवून मोकळे झाले. ते म्हणाले, आणखी किती खून करायचे? आज आमच्या एका बांधवाला CSMTवर हृदयविकाराचा तीव्र झटका आला. फडणवीसांनी आज रुग्णवाहिका ठेवली असती तर त्याचा जीव वाचला असता. आमच्या रुग्णवाहिका वाशीला अडवल्या, तिथेच थांबवून ठेवल्या, त्या येऊ दिल्या असत्या तर आज त्या बांधवाचा मृत्यू झाला नसता. देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या एका मुलाचा खून केला. दोन खून आमच्या आंदोलकांचे फडणवीसांनी केले. आता या मृतांचे नातेवाईक फडणवीसांनी आमच्या मुलांना का मारले असे विचारत असतील, असा दावा सुद्धा जरांगे यांनी केला. जरांगे यांनी या मागण्या करताना वैयक्तिक आरोप करण्याचा सपाटा लावलेला आहे. मुळात त्या आंदोलकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, पण या निमित्ताने सरकारपेक्षा फडणवीसांना लक्ष्य करण्याचा जरांगेंचा प्रयत्न हा आरक्षणाच्या विषयापेक्षा फडणवीसांवर चिखलफेक करण्यात अधिक रस असल्याचं एक उदाहरण आहे. खोटे नरेटिव्ह पसरवण्याचा उद्योग जरांगे नेमका का करत आहेत? त्यांना खरोखरच आरक्षण हवंय की असे नरेटिव्ह पसरवण्यात त्यांना रस आहे, हा प्रश्न निर्माण होतो. ते पुढे म्हणाले की मला आत्ताच एक माहिती मिळाली. एक मराठा बांधवाला तो आंदोलनासाठी आला होता. लालबागच्या गणपती मंडळाच्या वतीने गोरगरिबांसाठी जेवण देण्याचं काम सुरू आहे. त्यांनी तिथे सांगितलं की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना तुमच्या इथे दर्शनाला आणतोय, पण मराठा आंदोलकांना जेवण बंद करा. ही काय नियत असते? मला माहिती नाही, हे अमित शाह यांना माहिती आहे का? हा सुद्धा एक खोटा नरेटिव्ह जरांगे पसरवण्याचा का प्रयत्न करत आहेत? मुळात लालबागचा राजा गणपती मंडळाच्या वतीने यंदा अन्नछत्र योजना किंवा महाप्रसादाची योजना भक्तांसाठी करण्यात येणार होती. मात्र पालिकेने त्याला परवानगी नाकारली, त्यामुळे तसा महाप्रसाद देण्यात येतच नव्हता. पण मराठा आंदोलकांचं जेवण बंद करा असं कुणीतरी मंडळाला सांगितलं म्हणून मंडळाने ते बंद केलं, असा दावा जरांगे करत आहेत. हे काय दर्शवतं?
जरांगे यांच्या भाषेचा स्तर तर प्रत्येक आंदोलनात कसा घसरत गेला हे आपण पाहिलेलं आहेच. यंदाही ती परंपरा त्यांनी कायम राखलेली आहे. जरांगेंनी कशी भाषा वापरावी आणि उपस्थित लोकांनी त्याला टाळ्या शिट्ट्यांनी डोक्यावर घ्यावं हा त्यांचा नित्यक्रम बनला आहे. राज्य सरकारमध्ये उच्च शिक्षण मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटील यांच्यासाठी जरांगे यांनी खालच्या स्तराची भाषा वापरली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही, ते सामाजिक मागास नाहीत. आज वेळ मारून नेण्यासाठी जरी काही मागण्या तशाच मान्य केल्या तरी कायदेशीरदृष्ट्या त्या टिकणाऱ्या नसतील. हे राजकीय आरक्षण मिळवण्याची धडपड असून येणाऱ्या पंचायत राज निवडणुकीत ओबीसी आरक्षण घेऊन राजकीय वापर करायचा प्रयत्न सुरू आहेत, असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. त्यावर बोलताना जरांगे म्हणाले की चंद्रकांत पाटील यांनी मधल्या काळात चांगलं काम केलं, त्यामुळे आम्ही त्यांना काही बोलत नव्हतो. पण आता तू नीट राहा, तूच मराठा उपसमितीचा अध्यक्ष होतास, मराठ्यांच्या शिव्या खाऊ नको, इथून पुढे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, इथून पुढे वचवच नको, तू फार काही लांब नाही, कोल्हापूरचा म्हणजे तू आमच्या राजघराण्याच्या कचाट्यात आहेस. चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे? जरांगे हे सगळ्यांबद्दलच अशी अरेतुरेची भाषा वापरतात. आपण उपोषणाला बसलो आहोत, त्यामुळे आपण कुणालाही फैलावर घेऊ शकतो, त्याची लायकी काढू शकतो, अशीच त्यांची भावना झालेली आहे की काय? मंत्री नितेश राणे यांनाही त्यांनी इशारा दिला. नितेश राणेंना चिचुंद्रीची उपमा त्यांनी दिली आणि ते म्हणाले की एकदा आंदोलन संपू दे, मग नितेश राणेंना बघतोच. दरम्यान रविवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे या देखील जरांगे यांना भेटायला गेल्या. त्यावेळेला बोलताना त्यांनी आरक्षण मिळवण्याचा अगदी सोपा मार्ग सांगितला. त्या म्हणाल्या की महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला एवढं मोठं बहुमत महाराष्ट्रात दिलं आहे, जवळपास 250 आमदार निवडून दिलेत, तेव्हा त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि आरक्षण देऊन टाकावं. केंद्रात पण त्यांचं सरकार आहे, त्यांनी एक अधिवेशन बोलवावं, ताबडतोब घटना दुरुस्ती करावी आणि द्यावं आरक्षण. सुप्रिया सुळेंनी सुचवलेला हा सोपा मार्ग याआधी महायुतीच्या सरकार येण्याआधी का उपयोगात आणण्यात आला नाही, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला. दुसरी बातमी आहे ती राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ओबीसी सेलचे प्रमुख राज राजापूरकर यांची. याच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ओबीसी सेलचे राजापूरकर यांनी जरांगे यांची भेट घेतली. जरांगेंच्या प्रकृतीची विचारपूस करायला गेलो होतो असा दावा त्यांनी केला. ते म्हणाले, मी देशाचा नागरिक आहे म्हणून मनोज जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस करायला भेटायला गेलो होतो, मात्र याचा चुकीचा अर्थ घेत असे वाद लावले जात आहेत. एकीकडे जरांगे यांनी ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे असा हट्ट धरलेला आहे.
जे शक्य नाही ते ते मागत आहेत. या मागणीवर कोणताही विरोधी पक्ष बोलत नाही. सरकारने आता निर्णय घ्यावा अशी विरोधी पक्षांची भूमिका आहे. पण मग राजापूरकर हे ओबीसी सेलचे प्रतिनिधी म्हणून तिथे भेटायला गेल्यावर ओबीसीतून आरक्षण देता येईल याबद्दल त्यांचं काय मत आहे हे समोर आलेलं नाही. त्यांना ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देता येईल हे मान्य आहे काय? मान्य असेल तर मग शरद पवारांनी ते मान्य असेल असं म्हणता येईल. जर मान्य नाही आणि ते समस्त ओबीसींसोबत आहेत तर मग ते जरांगे यांना भेटायला का गेले हा प्रश्नही येतोच. एकीकडे भेटायला जायचे पण ओबीसीतून आरक्षण मागू नका असं जरांगेंना सांगायचं पण नाही. ही दुटप्पी भूमिका असल्याचं मत काँग्रेस आणि ओबीसी समाजाकडून व्यक्त होते. मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange यांचा एक चूळ भरतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याच्या शेजारीच जरांगे बसलेले आहेत आणि तिथूनच ते चूळ भरताना दिसतात. यावर सोशल मीडियावर संताप व्यक्त होत आहे. शिवाजी महाराज, गणेश मूर्ती तिथे असताना असं वर्तन योग्य आहे का असा सवाल उपस्थित केला जात आहे. हेच दुसऱ्या कुणी केलं असतं तर शिवाजी महाराजांच्या अपमानावरून रान उठवलं गेलं नसतं का?